स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आल्या असताना हिंगोलीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाची नुकतीच आढावा बैठक पार पडली. यामध्ये आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी उपस्थित कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याला दोनदा आमदार केलं, आता कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, यामध्ये तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे असं म्हणत उपस्थित कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांना आमदार नवघरे यांनी बळ दिल्याचं पाहायला मिळालं. या आढावा बैठकीत अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी काय म्हणालेत आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे, पाहूयात.
त्यांची बैठक लागलेली आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्ह्यातली जी घोडदौड आहे ती आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वाढवण्याच्या दृष्टीने आपण ही बैठक ठेवलेली. आज आपण बघितलं असेल की नगरपालिकेच्या माध्यमातून असू द्या, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असू द्या, पंचायत समितीच्या माध्यमातून असू द्या, आता जिथला तिथला आढावा प्रत्येक तालुक्यातील मंडळीने सांगितलेला आहे. त्याच पद्धतीनं आज आपला पक्ष हा छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम यांना सगळ्यांना मानणारा पक्ष आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन ही रणनीती ठरवण्यासाठी आज आपली बैठक खऱ्या अर्थाने ठेवलेली. बैठक अशी ठेवणार होतो आपण की आपण हिंगोली शहर, वसमत शहर असं आता आपल्याला 10-10 मिनिटासाठी पुन्हा बैठकीला बसायचंय, पण त्या अगोदर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत सुद्धा हितगुज झालं पाहिजे, त्यांची विचारसरणी आपण ऐकली पाहिजे, पक्षाच्या संदर्भात आपल्याला काय करायचंय त्या संदर्भामध्ये आपण तिथं ध्येय धोरणं ठरवायला पाहिजे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबाचं जे बेरजेचं राजकारण आहे त्या बेरजेच्या राजकारणाच्या माध्यमातून आपण सगळ्यांना काल पक्षामध्ये घेतलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. आताच वेगवेगळ्या सगळ्या वक्त्यांचं भाषण मी ऐकत होतो आणि तिथं त्यांच्या बाबतीमध्ये मलाही काही फोन आले बाबा की आज आपल्या इथं चव्हाण साहेब आलेत, निहाल भैया आलेत, मग तिथं आम्हाला वार्डामध्ये संधी भेटेल की नाही भेटेल. मी म्हणलं बाबा तुम्हाला हिंगोलीत नाही भेटली तर कळमनुरीत देऊ, कळमनुरीत नाही भेटली तर वसमतला देऊ. पण फक्त नगरपालिका निवडणुका असतील, बाकी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्था झाल्यानंतर आपल्याला वेगवेगळे महामंडळाचे वाटप असतील, वेगवेगळ्या कमिट्या, जिल्ह्यावरल्या कमिट्या, तालुक्यावरल्या कमिट्या ज्या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यासाठी ठेवलेल्या असतात त्यांचं सुद्धा वाटप तुम्हाला आम्हाला करायचंय. त्यामुळे एकाही कार्यकर्त्याला तिथं कुठेही आपण वाऱ्यावर सोडणारे आपण तिथं हे नाही. आपण त्या पद्धतीनं आजही कधी आमदार म्हणून किंवा कुठे मोठेपणामध्ये आपण राहत नाही, तर आपल्या आमदारकी अंगाला न लागू देता कार्यकर्त्यामध्ये मिसळून राहणारा मी एक कार्यकर्ता आहे. तुम्ही आमची निवडणूक सातत्यानं लढविली, दोन वेळेस आपण विधानसभेमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून देण्याचं काम केलंय. मग आमचंही काम आहे की तुमची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका आम्ही आमच्या अंगावर घेऊन लढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. फक्त एका तालुक्यापुरतं नाही तर या जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्याच्या निवडणुका की ज्याच्या माध्यमातून जिल्हा परिषदचे वेगवेगळे ग्रामीण भागाशी निगडीत असणारे वेगवेगळे हे त्या जिल्हा परिषदमध्ये असतात. सामान्य माणसाचं काम तिथं जिल्हा परिषदला, पंचायत समितीला पडतंय. नगरपालिकेच्या माध्यमातून शहरातले विकास कामं असतील, शहरातल्या वेगवेगळ्या अडचणी असतील, ह्या सगळ्या सोडवण्यासाठी तुमचा तिथला नगरसेवक पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचंय. मी आता सगळेच युतीबाबत बोलले, आघाडीबाबत बोलले, मी त्या बाबतीमध्ये काहीही बोलणार नाही. जे जे जसं जसं ठरल ते ते समोर येईल, ते ते आपण करण्याचं काम पुढच्या काळामध्ये करूया. जो जो कार्यकर्ता आपापल्या मतदारसंघामध्ये ज्याने उत्कृष्ट पद्धतीने काम केलंय त्याला तुम्हाला तिथे येऊन लोक तिकीट देतील. आज इथलं कोणाचंही तिकीट सुद्धा फायनल झालेलं नाही, पण तिथं तुम्ही आपण सर्वे केल्यानंतर सर्वेमध्ये ज्या वार्डामध्ये, ज्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये ज्याचं मताधिक्य जास्त आहे, ज्याच्या बाजूने सामान्य लोकांचं मत आहे, त्या माणसाला जर तिकीट दिलं तर खऱ्या अर्थानं तिथं त्यांचा विचाराचा सदस्य बसू शकतो आणि तिथं तुमच्या आमच्या पक्षाला बळ भेटू शकते. कारण आपण लादलेला उमेदवार जर असला तर ते लोक स्वीकारित नाहीत. तो उमेदवार लोकांतून आलेला असेल तरच खऱ्या अर्थानं तिथं तो तिथं निवडून येण्याची शक्यता असते. आणि आपल्याला या जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की वसमतच्या बाबतीमध्ये, वसमतमध्ये आता कालच आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर जुनी काही मंडळी आणि नवे काही मंडळी यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. जुन्या माणसांचा अनुभव आणि नवीन माणसाचं तिथं क्रिया, त्यांचं जे काम आहे त्याच्या जीवावर तुम्हाला आम्हाला ही निवडणूक लढवायची आहे. सेनगाव नगरपंचायत आपल्या पक्षाची अगोदरच आहे, तिथला अध्यक्ष उपाध्यक्ष आपला आहे. हिंगोलीमध्ये आता नवीन टीम आणि जुनी टीम हे सगळे मिळून जास्तीत जास्त सदस्य आपल्या पक्षाचे निवडून आणण्यासाठी, अध्यक्ष आपला बसवण्यासाठी. आणि कळमनुरीमध्ये तर आपण पहिल्यापासून स्ट्रॉंग आहे, सातत्यानं आपल्या मागच्या काळामध्ये 5-6 नगरसेवक आपले होते, यावेळेस तर त्याच्यामध्ये निश्चित वाढ होण्याचं काम त्या माध्यमातून होईल अशी मी त्या बाबतीमध्ये तुमच्या सगळ्याकडून अपेक्षा करतो. जिल्हा परिषदेमध्ये आपण वसमतमध्ये त्या पद्धतीने चांगले आहेत, औंढ्यामध्ये संजूभाऊ दराडे यांनी सांगितलेलं आहे, पण जिथं प्रत्येकानं जबाबदारी घेऊन काम करण्याची आता खऱ्या अर्थानं गरज आहे. आता आपल्या इथं आपण सगळेजण म्हणालो की नाही नाही आपण जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त सीटा आणू, पण राजू नवघरेवर किती सीटा आणायची जबाबदारी आहे, दिलीप चव्हाण साहेब किती जागा आणणार आहेत जिल्हा परिषदच्या बोलायलो आपण, पंचायत घ्यायचं नाही, कारण आता तुम्ही ग्रामीण बी मध्ये बी टचमध्ये आहेत आणि शहरामध्ये बी टचमध्ये आहेत. अशा पद्धतीनं प्रकाशराव थोरात साहेब आणि अनिल पतंगे साहेबांवर आपल्याला जरा विशेष जबाबदारी द्यावी लागेल की बाबा हिंगोली आणि सेनगावमधून तुम्ही जास्तीत जास्त सदस्य जर निवडून आणले, कळमनुरीमध्ये आपली जेवढी ताकद आहे 3-4 सदस्याची तेवढ्याच सीटा आपण लढवल्या पाहिजे. कारण आपण तिथे 4-5 सदस्य जर निवडून आणू शकलो तर अध्यक्ष तुमच्या आमच्या पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषदचा अध्यक्ष तिथं बसू शकतो. आणि या पद्धतीने तुमची आमची बेरीज करून आपल्याला या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून असू द्या, नगरपालिकेच्या माध्यमातून असू द्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सीटा सगळ्यात जास्तीत जास्त जर कोणाच्या आल्या तर त्याचाच विधान परिषदचा पुढचा आमदार घेऊन आहे, त्याच पक्षाचा राहील ना. आणि ही ताकद तुम्हाला आम्हाला मिळवण्यासाठी आपल्या सामान्य कार्यकर्त्याची ही निवडणूक आम्ही सगळे प्रमुख जरी असलो तरी ती अंगावर घेऊन ती निवडणूक लढविण्याचं काम त्या माध्यमातून करूया. अनिलराव, तुम्ही भाषणामध्ये वेगवेगळ्या बाबतीमध्ये बोललात, सेनगावमधून आपल्याला चांगल्या पद्धतीनं तिथं मताधिक्य देण्याचं काम आणि तिथं सेनगावमध्ये आपण जास्तीत जास्त सीटा आणायचं काम त्या माध्यमातून करू. आम्ही हिंदू वसमतवाले एवढ्या मोठ्या मनाचे माणसं आहेत अनिलराव की आम्ही 6 माणसं आणले आणि तुम्ही 2-3 आणले तरी तुम्हाला उपाध्यक्षपद देणारी माणसं आम्ही आहेत. त्यामुळे तुम्ही विचार करा काय करायचं आणि काय नाही ते. आणि तुम्हाला पद दिले की आमचं सभापती पद सुद्धा जातंय.
दुसरं आमचे निहाल भैया, मी आणि निहाल भैया राष्ट्रवादी काँग्रेसच्या खलीलच्या काय मैं और निहाल भैया खिलाफ में थे इधर हम राष्ट्रवादी काँग्रेस के जिल्हाध्यक्ष बनने के इसमें. आणि आपण वसमतवाले यायला माहितच नाही किती मोठ्या मनाचे आहेत. मी म्हणलं, माझा अल्पसंख्याक समाजातला भाऊ आहे, त्यांना जिल्हाध्यक्ष करा, त्यांना विचारा समोरासमोर. जिल्हाध्यक्ष पदाच्या वेळेस मी माघार घेतली आणि निहाल भैयाला त्यावेळेस तिथं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष करायचा मान भेटला. आणि महाराष्ट्रातला अल्पसंख्याक समाजाचा एकमेव तरुण निहाल भैया होते की ते जिल्हाध्यक्ष झाले होते. त्यामुळं आपली सगळेजण आपण या विचारसरणीतून गेलेले आहेत. ती विचारसरणी खऱ्या अर्थाने छत्रपती
नावामध्ये काय कामा खाना मात्रा वेलांटी.
नाही, आता आम्ही स्लोगन बदललं ना. हा? आम्ही स्लोगन बदललं, हमारी किस्मत हमारा बसमत सुरू केलं आता. आणि त्या पद्धतीने आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये जर खऱ्या अर्थानं तिकडल्या साईडला आमदार आहे, पण इकडल्या साईडला कार्यकर्त्याला मदत भेटावी म्हणून जिल्हाध्यक्ष असेल, उद्याच्या नगरपालिकेच्या बाबतीमध्ये असेल, DPDC मेंबरच्या बाबतीमध्ये असेल, पुन्हा जिल्हा परिषदमध्ये सभापती पद देण्याच्या बाबतीमध्ये असेल, इथं जास्तीत जास्त बाकीच्या जिल्ह्यातील सगळ्या मंडळीला आपण ताकद देण्याचं काम पुढच्या काळामध्ये निश्चित तुम्ही आम्ही सगळेजण मिळून करूया. आणि आज आपण सगळ्या जणांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेतला. पुढे सुद्धा आपल्याला आता भाषणाचे दिवस आता वाढणार आहेत, जसं जसं निवडणुका लागल्या तशा. शहरातल्या कार्यकर्त्याला मी खऱ्या अर्थानं विनंती करतोय की जिल्हा परिषदची निवडणूक लागल्यानंतर आपले जिथं जिथं संबंध आहेत तिथं ग्रामीणमध्ये आपण घुसून आपला पक्षाचा कार्यकर्ता निवडून आला पाहिजे यासाठी काम करतोय. ग्रामीणच्या सगळ्या लोकांना आपण शहरामध्ये कामाला लावून तिथं त्या काळामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये त्यांना कशी मदत होईल त्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून काम करायचंय. त्यामुळे आता युती आघाडी बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा ते जे पक्ष संघटना ठरवितील, पक्षाचे प्रमुख ठरवितील, त्या पद्धतीने तशा तशा आघाड्या होतील, तशी युती होईल. पण तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये तुमचं प्राबल्य असल्याशिवाय तुम्हाला बाकीचं कोणी विचारणार नाही. आणि निश्चित तुम्ही सगळेजण ते प्राबल्य वाढविण्यासाठी आजपासून कामाला लागसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून व्यक्त करतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.